भाताची टोकन करताना आई, वडील आणि मुलगा यांच्यात झालेल्या किरकोळ वादातून बारडवाडी, तालुका राधानगरी येथे मुलाने आईच्या डोक्यात कुदळ मारल्यानं त्या जागीच ठार झाल्याची घटना घडली. मालुबाई श्रीपती मुसळे, वय बासष्ट असं ठार झालेल्या महिलेचं नाव आहे. मुलगा संदीप श्रीपती मुसळे, वय पस्तीस याला राधानगरी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. ही घटना सोमवारी दुपारच्या दरम्यान येथे सुतारकीचा माळ या शेतात घडली. या घटनेची नोंद राधानगरी पोलिसात झाली आहे. घटनास्थळावर पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की बारडवाडी येथील श्रीपती मुसळे, मालुबाई मुसळे हे पती पत्नी आणि मुलगा संदीप हे सोमवारी सकाळी भात टोकणीसाठी सुतारकीचा माळ येथील शेतात गेले होते. काम करता करता मुलगा आणि आई वडील यांच्यात वाद झाला आणि त्या वादातून संदीप याने कुदळ वडिलांना मारण्याचा प्रयत्न करत असताना ती आईच्या डोक्यात लागली. घाव वर्मी लागल्यानं तिचा जागीच मृत्यू झालाय. घटना गावात समजताच त्या ठिकाणी लोक जमले होते. वडील आणि मुलगा दोघांनाही दारूचे व्यसन आहे. संदीप सेंटरिंग काम करतो. मयत मालुबाई यांच्या पश्चात पती, मुलगा, सून आणि नातवंड असा परिवार आहे. घटनास्थळी पोलीस उपाधीक्षक आप्पासाहेब पवार, राधानगरीचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्यासह राधानगरी पोलिसाचे पोलीस उपस्थित होते. सोळांकूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदन केल्यानंतर मृतदेह रात्री उशिरा नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. अधिक तपास राधानगरी पोलीस करत आहेत. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.